शक्तिपीठ महामार्गाच्या मागणीसाठी उमरखेड येथे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावरती शेतकरी उपस्थित होते. तर शेतकऱ्यांनी शासनाचे भूसंपादन धरणाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. कोणताही भूसंपादनाचा मोबदला न जाहीर करताच शासन जमिनीमध्ये शक्तिपीठाची आखणी करत आहे. तसेच समृद्धी महामार्गाला दिलेल्या भूसंपादना इतका दर देण्यात यावा अशी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. यावेळी महागाव तालुक्यातील शेतकरी व महिला शेतकरी मोठ्या प्रमाणावरती उपस्थित होत्या.
संध्या शिवाजीराव रावते पाटील, पोंडूळ परिसरामधून आम्ही सर्व शेतकरी इथे आलेलो आहेत. पोंडूळ, इजनी, तिवरंग व मलकापूर या गावचे आम्ही शक्तिपीठ बाधित शेतकरी आहोत. महाराष्ट्र शासनाने शक्तिपीठ पीठाची घोषणा केली, यापूर्वी कॅन्सल म्हणून सांगितला, सत्तेवर आले आणि पुन्हा त्यांनी जमिनी संपादन करा संपादित करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आम्ही या निवेदनाद्वारे एस डी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना आणि भूमी अभिलेख साहेबांना विनंती करतो आहे की आमच्या शेतातून तुम्ही शक्तिपीठ नेत आहे, सक्तीचं अधिग्रहण करणार आहात, ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे ठीक आहे. देशाच्या विकासाच्या प्रकल्पासोबत आम्ही शेतकरी आहोत. यापूर्वी आम्ही जमिनी शहरं वसवण्यासाठी दिल्या, एम I D सीसाठी दिल्या, धरणांसाठी दिल्या, आत्ताच समृद्धीसाठी दिल्या आणि वेगवेगळ्या यांच्यासाठी दिल्या आहे. पण तरीही तुम्ही शक्तिपीठचा घाट घातलेला आहे, आम्हाला ते मंजूर करावाच लागेल याची जाणीव आम्हाला आहे. परंतु ज्या जमिनी आम्ही एकर कमी ज्या रकमेनं विकत असतो बाजारभावाप्रमाणे, तो बाजारभाव संदिग्धता आहे. त्यानंतर रेडी रेकनरचे दर बरेच वर्ष झाले वाढवलेले नाही. आत्ताशी काल एक बातमी आली वाढवला आहे म्हणून. त्यामुळे शेतकरी शेतं विकल्यानंतर त्याची खरेदीही कमी किमतीने केल्या जाते आणि तोच रेडी रेकनर भाव म्हणून आपण जर ध कन्सिडर करणार असाल, गृहीत धरणार असाल आणि त्याच्या पटीने देणार असाल तर तो शेतकऱ्यांवर सरासर अन्याय आहे. अजूनही सगळी प्रक्रिया सुरू झाली, आमच्या शेतांमध्ये दगडं आणून टाकताय तुम्ही, मोजणी करताय, बोर आणून मातीचं परीक्षण करताय, पण आम्हाला अजून काहीही तुम्ही सांगितलेलं नाही की आमची जमीन तुम्ही कोणत्या भावाने घेणार आहे. उलटा न्याय या शा शासनाच्या दरबारी चाललेला आहे. आम्ही आमची जमीन विकू तेव्हा आम्ही आमच्या जमिनीचा भाव आम्ही ठरवत असतो आणि इथे तुम्ही जमिनी विकत घेणार आहे, तुम्ही भाव ठरवणार आहे, ते अजूनही आम्हाला सांगितलेलं नाही. आमची या निवेदनाद्वारे सर शासनाला विनंती आहे की तुम्ही आम्हाला कोणत्या भावामध्ये घेणार आहात ते संयुक्त मोजणी आणण्याच्या अगोदर आम्हाला सांगावं. त्यानंतर हे घेत असताना ओलीत आहे, बारामाही ओलीत आहे, सहामाही ओलीत आहे. आपल्याला सगळ्यांना हे ज्ञात आहे की इथे दहा वर्षापूर्वी एकही सहकारी साखर कारखाना ऊस चालू नव्हता. त्यामुळे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी ऊस लाग लागवड बंद केली आणि तिथे पारंपरिक पीक पिकं घेत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना बारामाही पाणी असूनही बागायती घेता येत नाही, मजुरांचा प्रॉब्लेम आहे. हे सगळ्या समस्या असल्यामुळे आमच्या शेतीचं मूल्यमापन आपण व्यवस्थित करावं तर आम्ही आपल्यासोबत राहू, अन्यथा आम्ही आपल्यासोबत राहणार नाही. सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बऱ्याच अशा अडचणी ज्यांच्या शेती गेलेल्या आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की शेती संपादित करत असताना अगोदर सर्वे नंबर पूर्ण घेतला जायचा, त्याचा मोबदला दिला जायचा. पण दोन हजार तेराचा कायदा यानुसार असं काही ऐकायला येतं की तुम्ही फुलपट्टीने मोजणार आहात आणि तेवढाच घेणार आहेत. मग हे फुलपट्टीने मोजून तुम्ही घेतलेले आमचा आमची जागा, मग उरलेली जागेचं आम्ही काय करायचं आहे? दोन्ही बाजूने काही शेतकऱ्यांची दोन्ही बाजूने शेती सुटत आहे, काही फुटामध्ये सु सुटत आहे, त्याही जमिनीचा आपण विचार करावा आणि आम्हाला योग्य तो मोबदला देऊन त्याचं काय करावं हेच सांगावं. त्यानंतर जेव्हा तुम्ही भूमी संपादन करता त्यावेळेस आम्हाला आतापर्यंत आलेल्या शेतकऱ्यांच्या अडचणी अशा आहेत की उरलेली जमीन घेत असताना तुम्ही तुमची जमीन घेत असताना संपादित जास्त करता, मग आम्हाला कमी जमीन राहते. त्यामुळे आमची ही विनंती राहील आग्रहाची आपल्याला या निवेदनाद्वारे की उरलेली तो सर्वे नंबर आम्हाला मोजून आमच्या सीमा तुम्ही अधोरेखित करून आम्हाला द्याव्या या सगळ्या मागण्यांसाठी. त्याचबरोबर आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की गुंठेवारीनं आम्हाला मोबदला द्या तुम्ही, जो समृद्धीमध्ये दिला आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी अपेक्षित आमच्या शेतकऱ्यांना मूल्यदर आहे की पाच लाख रुपये गुंठा आपण द्यावा, जेणेकरून की आम्हाला दुसरीकडे जमिनी घ्यायला तरी बरं पडेल. कारण तिथून शक्तिपीठ जातोय, समृद्धी जातोय म्हटल्यानंतर सामान्य लोकांच्या धारणा ह्या झालेल्या आहेत की यांना प्रचंड पैसा मिळणार आहे. जी जमीन काही लाखामध्ये असेल तर ती आम्हाला अजून जास्त लाखांमध्ये घ्यावी लागणार आहे. हा सगळा विचार करता शासनाला ही विनंती आहे आमच्या परिसरातल्या शेत बाधित शेतकऱ्यांच्या वतीने की.
यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यात तळणी येथे अग्निकांड घडलाय, ज्यात चार घरे जळून खाक झाली आहेत. आग लागल्यानंतर गावकऱ्यांनी जमेल तसे आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, पण आगीनं रौद्र रूप धारण केलं. त्यामुळे या घटनेविषयी माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार यांनी तहसीलदार आर्णी यांना माहिती दिली. आगीची घटना कळताच आर्णी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राऊत यांनी आर्णीच्या अग्निशमन दलाच्या वाहनास तातडीनं घटनास्थळी पाठवलं. या आगीत पीडित घरातील सर्व कपडे लत्ता तसेच जीवनावश्यक वस्तूंची राख झाल्यानं त्या कुटुंबावरती उघड्यावरती येण्याची आता वेळ आली असून तहसील प्रशासनानं तातडीने पंचनामे करून तातडीची मदत करावी अशी मागणी होत आहे.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाणपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या रोहिले बुद्रुक शिवारातील प्रभाकर मांदडे त्यांच्या शेतात दिनांक एक एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास पाच ते सहा वाजेच्या सुमारास बिबट्यानं वृद्ध महिलेवरती हल्ला केल्यानं महिला जागेवरतीच मृत्युमुखी पडली आहे. बिबट्याने महिलेला त्यांच्या राहत्या घरापासूनच वैजापूर तालुक्यातील जिरी शिवारात असलेल्या प्रभाकर मांदडे यांच्याच शेतात फरफटत नेलं. या घटनेचा पंचनामा नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील बोलठाण पोलीस आउट पोस्टचे पोलीस हवालदार भास्कर बस्ते व पोलीस परमेश्वर श्रीखंडे यांनी केलाय. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके यांनी.
झोपेचं सोंग घेत आहे, त्याबद्दल आपण या वन विभागाला काय संदेश देणार?
ते आता बा घटना वाईट आहे. परवा जी घटना वळणला घडली ती वाईट आहे, आज ही घटना पण वाईट आहे. तर मला मेसेज मिळाला, मी लगेच तात्काळ तिथून निघालो आणि दोन्हीकडं तर आपण दोघ दोघायला कॉल केलेले आहे. पण निश्चित आता एक लक्षवेधी लागण्याचा हा प्रकार आहे. आता आम्ही वारंवार वरती सुद्धा बोलतोय का बिबट्यामुळं वाघामुळं कसा कसा प्रॉब्लेम शेतकऱ्याला होतोय.
नाही नाही सातत्यानं
बरं का सर? ते आबा एक नाही, चार पाच आहेत.
हो
एक बी नाही.
सर, घटना घडताय. वन विभाग पिंजरे लावतं, दोन दिवसापर्यंत परिसरामध्ये ही शोककळा पसरते. पुन्हा बिबट्या काही दिवसानंतर सलग आठ पंधरा दिवसानंतर परत हल्ला करतो, पुन्हा दुःखाचं सावट या परिसरावर कोसळतं. यासाठी प्रशासन काय ठोस पावले उचलणार?
हे आता फॉरेस्ट केंद्र सरकारचा निर्णय मध्ये मी फॉरेस्टलाही एक पण बोललो का जर एखादी घटना जर घडली किंवा एखाद्या ठिकाणी बिबट्या जर दिसला तर नागपूरला त्या ठिकाणी त्यांच्या नियमानुसार नागपूरला कळावं लागतं, तिथून पिंजरे प्रस्तावित करतात. मी त्यांना सांगितलं नागपूरला जाण्याची गरज नाही, जिल्ह्याच्या लेवलवरती पिंजरे त्या ठिकाणी लागले पाहिजे. तुमच्याकडे पिंजरे कमी असेल तर आमदार निधीमधून आमच्या आमच्या तालुक्याला काही पिंजरे त्या ठिकाणी घेऊन देण्याची व्यवस्था करतो. आत्ता मी एक पंधरा दिवसापूर्वी याबद्दल बोललो. आता विधानसभेमध्ये तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच आमदारांनी माझ्यासह आवाज उठवला या बिबट्याच्या प्रश्नावरती काहीतरी ठोस निर्णय त्या ठिकाणी घेतले पाहिजे. निश्चित आता ही वाईट घटना आहे है ना, हिचे पडसाद निश्चित विधानसभेमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
बरं सर, आपण काय संदेश देणार आता?
ही घटना वाईट आहे, संदेश काय देता नाही, पाहू ना आता नियमानुसार काय काय करता येईल है ना, पण कठोर पाऊल उचलेल हे निश्चित आहे.
नाही नाही वन विभागाला काय संदेश देणार आपण?
कॉन्स्टेबल पाठवले त्याला म्हणलं अरे अधिकारी या कोणीतरी, मग ते आता परत ती गाडी वापस जाऊन ते अधिकारी यायला लागले.
बरं, आता एवढ्या दोन तीन चार दिवस नाही झाली, दुसरी घटना झाली ना आता.
मुळांची एक
हा, मुलांची एक.
सर सर सातत्यानं ही जी घटना घडते.
नमस्कार, अ, मी श्रावण शिंदे जिरीवरून. अ, वन विभागाने यांना सांगण्याचा अशी विनंती आहे का आतापर्यंत तीन घटना घडलेल्या आहे. जर उन्हाळ्याच्या दिवसात जर अशा घटना घडताय तर पानकळाच्या दिवसामध्ये लेडीज वगैरे शेतात जात आहे, यांनी काम कसे करायचे? लवकरात लवकर त्या बिबट्यांचा बंदोबस्त वन विभागानं करावा, अन्यथा दोन चार गावा मिळून इथं दोन पाच दिवसामध्ये उपोषण करण्यात येईल. आणि ही घटना घडलेली आहे, जोपर्यंत त्याचा काही होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत इथून हलवून देत नाही.
मी रवींद्र शिवाजी साताळकर, जिरी सरपंच. आमच्या गावातले अ, वयोवृद्ध आजी आमच्या अ, झुंबरबाई माणिक अ, मांदाडे यांना बिबट्याचा हल्ला झाला यांच्यावर आणि त्या मरण पावल्या.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झालाय तर पंचवीस जण जखमी झालेत. तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. खाजगी प्रवासी बस, एस टी बस आणि बुलेरो या तीन वाहनांमध्ये जोरदार धडक झाली. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी साडेचारच्या सुमारास भरधाव बुलेरो कार एस टी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी इंदानी ट्रॅव्हल्स ही उभ्या असलेल्या एस टी बसवर धडकली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतकांसह जखमींना बाहेर काढले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कासम सुरतने यांनी.